मकर राशी, तुमच्या घरात चार भिंतीत चालले आहे भयानक षडयंत्र. दोन हजार पंचवीसमध्ये नाते तुटणार. मकर राशीचे लोक म्हणजे नात्यांची साखळी जपणारे, प्रेमात एकनिष्ठ आणि कुटुंबासाठी स्वतःला वाहून घेणारे. एकदा जर त्यांनी एखाद्यावर विश्वास ठेवला तर तो विश्वास आयुष्यभर पुरावा मागत नाही. त्यांचं नातं म्हणजे एखाद्या लोखंडी साखळीसारखं घट्ट, मजबूत आणि तोडणं अशक्य वाटणारं. पण अलीकडच्या काळात या लोखंडी साखळीतले जाऊ लागले आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे तळे घरातल्या लो कोणीतरी आपल्या लोकांनी दिले आहे. या लेखात आपण आज उलगडणार आहोत एक गूढ आणि धक्कादायक सत्य की मकर राशीच्या नात्यांवर जे घातक खेळ चालतोय तो घरच्या चार भिंतींच्या आत सुरू आहे. त्या व्यक्तीला तुम्ही दररोज पाहता, त्याच्याशी बोलता, त्याच्यावर विश्वास ठेवता, पण तोच तो तुमचं नातं मोडण्याचा डाव असतो. ज्यांचं प्रेम हे त्यांच्याशी दुरावा, ज्यांच्यावर विश्वास आहे त्यांच्याकडून फसवणूक आणि ज्यांच्यावर आधार आहे त्यांच्या हातून आधार गळून जाणं, हे अनुभव आता अनेक मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात येत आहेत. हे नातं मोडण्याचे षडयंत्र नकळत पेरलं जातंय. हसऱ्या चेहऱ्यांच्या काढून आजचा लेख फक्त एका नात्यातली कहाणी नाही, हे आहे त्या प्रत्येक मकर राशीच्या हृदयातल्या संघर्षाची गोष्ट, जिथे प्रेम आणि फसवणूक एकाच घरात नांदत आहे आणि साखळी तुटते. पण अजून उशीर झालेला नाही. एक. मकर राशी नात्यांमध्ये अडथळा. मकर राशीचे लोक हे नात्यांमध्ये एकदा शिरले की मागे फिरत नाही. त्यांचे प्रेम हे तपस्वीसारखे असतं. कमी बोलणं पण मनातून खूप खोलवर प्रेम करणं. ते नातं टिकवण्यासाठी स्वतःच्या भावनांचा बळी देतात. अनेकदा तक्रारही करतात. मात्र त्यांच्या या शांत स्वभावाचा गैरफायदा घेतला जातो. घरातले काही जण त्यांच्या हळव्या भावना समजून न घेता त्यांचं नातं तोडण्याचं हळूहळू षडयंत्र असतात. पण मकर राशीच्या मनात चाललेलं युद्ध मात्र कोणी पाहत नाही. दोन. घरचा गूढ तो एक जो गुपचूप खेळतोय. तो व्यक्ती घरातलाच असतो. कधी सासू, कधी नणंद, कधी भाव तर कधी लहानसा मेंबर. बाहेरून तो खूप प्रेमळ, मदत करणारा, तुमच्या पाठीशी उभा असतो. पण खरं तर त्याची नजर तुमच्या नात्यांवर असते. तो तुमच्या जोडीदाराला तुमच्याबद्दल चुकीच्या गोष्टी सांगतो, तुमचं मन हलवतो आणि तुमचा प्रेम शंका आणि संशय या दलदलीत ढकलतो. हा खेळ इतका गुपचूप असतो की सुरुवातीला तुम्हाला काहीच कळत नाही, पण हळूहळू नात्याची साखळी कमकुवत होऊ लागते. तीन. हे सगळं का घडतं? शनी आणि राहूच घरातले गुपित. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीच्या पत्रिकेच्या आणि राहूचे संयोग काही राशी आणि अतिप्रभावी आहेत. शनी जर चौथ्या, सातव्या आणि दहाव्या स्थानात असेल तर तो घरातले संबंध विस्कळीत करतो आणि राहू जर तिसऱ्या किंवा बाराव्या स्थानात असेल तर गुप्त शत्रू, खोटे अपप्रचार आणि बनावट प्रेमाचे मुखवटे त्यांचे संकेत मिळतात. हे ग्रह घरातल्या व्यक्तींच्या मनात संशयाचे बीज पेरतात आणि जे मकर राशीच्या फाट्यावर मारतात ते ते अधिकच धारदार बनतात. नातं, प्रेम, संवाद सगळं गळून जातं आणि राहतो तो फक्त गोंधळलेला मकर व्यक्ती. चार. लक्षण हे संकेत आहे की कोणी तुमच्या नात्यावर कुरघोडी करतील.
एक. तुमच्या जोडीदाराचा स्वभाव अचानक थंड किंवा आक्रमक होतो आणि गप्प रंगणे गप्पा रंगण्याऐवजी वाद सुरू होतो. तीन. घरात एक व्यक्ती नेहमी तुमच्यात तक्रार करते. चार. तुम्ही काही चांगलं केलं तर त्याचं महत्त्व कमीच लेखलं जातं. पाच. छोट्या गोष्टींच्या भांडणात आक्रोश किंवा शांततेचा बदल होतो. सहा. तुमचं नातं मागं गेल्यासारखं वाटतं, जणू सुरुवातीचा प्रेम हरवलेलं. सात. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला जाणवतं की कोणीतरी आहे जो सतत आपल्याला धूर लावतोय. पाच. तो कोण असू शकतो? कधी कधी तो फक्त एक माणूस नसतो, तो एक विचार असतो, एक भावना असते जी कोणीतरी पेरलेली असते. सासूबाईंचं सगळं तुमच्यावर कुरकुरी असतील. नणंद जर तुमच्या जोडीदाराशी गुपचूप बोलून तुमच्याबद्दल माझी जरा गोष्टी सांगत असतील. जर एखादा भाऊ जर जोडीदारावर तुमचं वाईट चित्र उभं करत असेल किंवा कोणीतरी तुमच्या घरात सतत तुमच्यावरून तुलना करत असेल, तर समजा तोच आहे अशी व्यक्ती आपल्या आसपास. पण त्यांच्या कृतीचा अर्थ फक्त संयम म्हणून समजू शकतो. आणि मकर राशीचे मन हे खूप खोल असतं, पण कधी कधी ती शांतता विनाशालाही निमंत्रित करते. सहा. तो वाचवण्यासाठी काय करावे? नातं तुटण्यापासून वाचवायचं असेल तर प्रथम शत्रूचं नाव ओळखा, पण आरडाओरडा न करता. जोडीदाराशी सहज गप्पा, संवाद साधा. कुणी तुमच्यावर वाईट बोलतोय असं वाटलं तर लगेच विश्वास ठेवू नका. सत्य उघड होण्यासाठी वेळ द्या. परिस्थिती नियंत्रणात घ्या, पण धैर्य गमावू नका. मानसिक, आध्यात्मिक आणि भावनिक उपाय. एक. वापरा तोच शस्त्र आहे. या गुंतवतात. मुलासमोर कधीही भांडण टाळा, कारण त्यांना दोघांचं प्रेम हवं असतं. नातं वाचवण्यासाठी कधीकधी मौन हेही उत्तर असतं. सात. आध्यात्मिक उपाय. घरातल्या नात्यांतून गोड गोंडतसे निवारण. घरात रोज गोमूत्र, गोड आणि जास्वंदीच्या फुलाचा दीप द्या, धूप द्या. पांढऱ्या फुलांचा नैवेद्य चढवा. विशेषतः सोमवारी घराच्या ईशान्य दिशेला हनुमानाची मूर्ती ठेवा. प्रत्येक शनिवारी काळे तीळ आणि तिला तेलाचे दान करा. रात्री झोपताना तुमच्या खोलीत कापूर जाळा, ते गुप्त नकारात्मकता नष्ट करतो. आता विशेष संकेत पाहूयात. काही गोष्टी घडायला लागल्या तर त्या फक्त योगायोग नसतात, तर त्या सावधानतेचे इशारे असतात. एक. जोडीदार अचानक तुम्हाला दोषी ठरवू लागतो, जिथे पूर्वी त्याला तसं वाटत वाटत नव्हतं. दोन. घरात एखादी व्यक्ती नेहमी तुमच्या बोलण्यात विपरीत अर्थ काढते, इतरांपुढे वेगळी चित्र रंगवते. तीन. तुमचं प्रेम, काळजी, संवाद जोडीदाराला डाव वाटतो आणि तो तुमच्यावरच संशय घेतो. चार. घरात गूढ तणाव, शांतता आणि दबाव असतो, पण कोणीही स्पष्टपणे काही बोलत नाही. पाच. तुम्हाला नेहमी असं की काहीतरी बरोबर नाही, पण तुमचं मन ते उघड होत नाही. सहा. शारीरिक आजार, झोपेचा आजार, डोकेदुखी, थकवा हेही मानसिक जडत्वाचं संकेत असू शकते. सात. घरातले आरसे, घड्याळ, देवघर किंवा फर्निचर हे अचानक खराब होणे हे ऊर्जेतली खंडाची शक्यता मकर राशीच्या मनाला जाणवत असते, फक्त ते दुर्लक्षित करत असतात. काळात्मक राशीने विशेष भावनिक आणि आध्यात्मिक संरक्षण आवश्यक आहे. एक. स्वतःच्या मनाकडे लक्ष द्या. जे तुम्हाला आतून खोटं वाटत असेल त्यावर लगेच विश्वास ठेवू नका. दोन. कोणी तुमचं नातं तोडण्याचा प्रयत्न करतोय हे समजल्यावर लगेच भिडू नका. तुम्ही शांतपणाने उत्तर द्या. तीन. घरातल्या प्रत्येक संवादाचा ऑब्झर्व करा. बना खेळाडू नाही शक्यतो. सात. तुमचे खाजगी जीवन घरातल्या इतरांपासून अलिप्त ठेवा. गुप्तता ही शक्ती.
आहे. हनुमान चालिसा, विष्णू सहस्त्रनाम आणि आदित्य हृदय स्तोत्र दररोज वाचताना ठेवा. उत्तर मिळतात. काही गोष्टीतून उत्तर मिळतात. मोठे निर्णय घेण्यापूर्वी तीन रात्र विचार करा, कारण भावनांमध्ये अडकून घेतलेले निर्णय नेहमी घातक ठरतात. मकर राशीच्या नात्यांची साखळी तुटत असते ती अचानक नाही, ती हळूहळू खुटली जाते, घरातल्याच माणसांकडून. शेवटी नातं, प्रेम टिकवण्यासाठी धैर्य, प्रेम, समजूत आणि तर्क यांची सविस्तर भाकरी लागते. मकर राशी हे सहनशीलतेचे मूर्त मूर्त रूप असले तरी नात्यावर घातक सुरूच राहिला तर ते अग्निबाण. म्हणजे नातं वाचवण्यासाठी काही वेळा संवादाची तलवार तर काही वेळा मौनाचं कवच घालावं लागतं. ज्यांच्यावर प्रेम आहे त्यांनाच वाचवावं लागतं, कधी कधी त्यांच्या हातूनच झालेल्या चुकीपासून. आणि घरातला तो जर नातं तोडलंय तर त्याला दोष देण्याऐवजी त्याचा हेतूचा सत्य समजून त्याचा प्रभाव निष्प्रभ निष्प्रभ करा. तुम्ही मकर राशीचे आहात, स्थिर पण असामान्य. तुमचं नातं फक्त प्रेमाने जिंकता येईल, पण शहाणपणाने तेही टिकवता येईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.